Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बारावी पास उमेदवारांकरिता सुवर्ण संधी असून पदभरती शंभर टक्के अनुदानित प्रशालेत करण्यात येणार आहे. दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी मुलाखतीद्वारे पदभरती केली जाणार आहे. नेमकी काय आहे बातमी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नोकर भरतीविषयक महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया पाहिजेत श्री सद्गुरू गजानन महाराज ग्रामीण विकास मंडळ उंबरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर संचलित विद्या विकास मंदिर उंबरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या शंभर टक्के अनुदानित प्रशालेत खालील पद भरावायचे आहे. पदाचं नाव आहे पहा प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे बारावी पास. पदसंख्या आहे एक आणि उमेदवार या ठिकाणी एस सी किंवा एन टी संवर्गातील असणं आवश्यक आहे. तरी पात्र उमेदवारांनी रविवार दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी विद्या विकास मंदिर उंबरे पागे, तालुका पंढरपूर येथे स्वखर्चाने मूळ प्रमाणपत्रासह सकाळी अकरा ते एक या वेळेमध्ये हजर राहावे असं सांगितलेलं आहे. ही जाहिरात अध्यक्ष सद्गुरू गजानन महाराज ग्रामीण विकास मंडळ उंबरे, मुख्याध्यापक सचिव विद्या विकास मंदिर उंबरे यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. सदर जाहिरातीविषयी अधिक माहिती घेऊन पात्रता धारण करत असाल व इच्छुक असाल तर संपर्क करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आपली अनमोल कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.